नमस्कार मित्रांनो, मी हेमांगी आडकर. कसे आहात तुम्ही सर्वजण? श्रावण सुरू झाला आणि क्षणात ऊन आणि क्षणात पाऊस असा निसर्गाचा खेळ खेळण्याचा पवित्र असा महिना सुरू झाला. निसर्गाने हिरवा शालू पांघरून जणू नटून थटून पृथ्वी प्रदक्षिणाच घालणे चालू आहे असे चित्र दिसते सगळीकडे. अशाच निसर्गाच्या सानिध्यात समुद्रात दिमाखात उभ्या असलेल्या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत. तो किल्ला आहे विजयदुर्ग. विजयदुर्गाचा इतिहास आणि त्याची भ्रमंती करण्याआधी माझ्या Bhramanti with HA या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण तुम्ही हे केल्यामुळेच मला नवा उत्साह मिळतो आणि तुम्हाला नवीन किल्ल्याची पूर्ण माहिती देण्याची वाट सुरू होते. चला तर विजयदुर्गाची भ्रमंती करूया. विजयदुर्ग किल्ला हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील वाघोटन खाडीच्या दक्षिणेस एका विस्तीर्ण खडकावर उभा आहे. हा किल्ला भारतातील महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावरील अनेक किनारी किल्ल्यांपैकी एक आहे. तो चारही बाजूंनी पाण्याने वेढलेला आहे, परंतु अरुंद रस्त्याने जमिनीशी जोडलेला आहे. किल्ल्याला लागून असलेले बंदर हे एक नैसर्गिक बंदर आहे आणि अजूनही स्थानिक मच्छीमार या बंदराचा वापर करतात. इसवी सन 1195 ते 1205 या कालावधीत शिलाहार घराण्यातील राजा भोज याने कोकण प्रांताचा मुख्य असलेला मिर्झा वली बेग याच्या देखरेखीखाली घेरिया किल्ल्याचे बांधकाम केले. घेरिया म्हणजेच विजयदुर्ग किल्ला. किल्ल्यावर कालांतराने देवगिरीची यादव सत्ता आली. पुढे विजयनगरचे सम्राट बहामनी सुलतान आणि विजापूरच्या आदिलशहाकडे हा किल्ला आला. 1653मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला विजापूरच्या आदिलशहाकडून जिंकला आणि त्याचे नाव तत्कालीन हिंदू सौर संवत्सराचे नाव विजय असल्याने त्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवले. छत्रपती महाराजांनी हा किल्ला जिंकण्याअगोदर तो 5 एकरात वसलेला होता. पण त्यानंतर महाराजांनी किल्ला ताब्यात घेतला आणि किल्ल्याच्या सभोवती चिलखती तटबंदी उभारली आणि किल्ल्याचे क्षेत्रफळ 17 एकर 19 गुंठे झाले. या चिलखती तटबंदीवर महाराजांनी 27 भक्कम बुरुज बांधले. यामध्ये 3 बुरुज 3 मजली असे आहे. विजयदुर्ग किल्ल्याने मराठा साम्राज्याच्या इतिहासात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हा किल्ला एक महत्त्वाचा नौदल तळ होता. यामुळे मराठ्यांना कोकण किनाऱ्यावरील व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवता येत असे आणि परकीय आक्रमणांपासून संरक्षण करता येत असे. विजयदुर्ग किल्ल्याची सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे त्याची अनोखी रचना. किल्ल्याच्या 3 बाजूंना अरबी समुद्र आहे आणि एका बाजूने तो जमिनीला जोडलेला आहे. या रचनेमुळे शत्रूंच्या जहाजांना किल्ल्यावर हल्ला करणे अतिशय कठीण होते. इंग्रज, डच, पोर्तुगीज यांच्याकडून कोकण किनारपट्टीवरील मराठी रयतेचा खूप छळ होत होता. त्यांना नेस्तनाबूत करायचे असेल तर आरमारी साम्राज्य हवेच. हा मनसुबा रचून छत्रपती शिवरायांनी आरमाराची स्थापना केली. मराठ्यांच्या सत्तेखाली विजयदुर्ग किल्ला समुद्री युद्धाचा केंद्रबिंदू बनला.
मराठा आरमाराचा महाकाय शिलेदार कान्होजी आंग्रे यांनी याच किल्ल्यावरून समुद्रावर आपली पकड मजबूत केली. इंग्रज आणि पोर्तुगीजांनी हा किल्ला काबीज करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण विजयदुर्गच्या तटबंदीसमोर त्यांचा टिकाव लागला नाही. हा किल्ला म्हणजे मराठ्यांच्या सामर्थ्याची, दूरदृष्टीची आणि जिद्दीची साक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादा किल्ला बांधला किंवा तो जिंकून घेतला की किल्ल्याच्या परिसरात बलभीम मारुतीचं मंदिर आणि गोमुख बांधणीचा दरवाजा या दोन्ही गोष्टी ते बांधत आणि या दोन्ही गोष्टी विजयदुर्ग किल्ल्यामध्ये आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकून तो खूप भक्कम बांधला. 3 एप्रिल 1680मध्ये छत्रपतींच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज, त्यानंतर राजारामराय, त्यानंतर ताराबाई आणि त्यानंतर कान्होजी आंग्रे या सर्वांनी विजयदुर्गावर राज्य केले. त्याला शत्रूपासून वाचवले. अनेक लढाया या किल्ल्यासाठी केल्या गेल्या. शेवटी 4 जुलै 1729 रोजी कान्होजी आंग्रे यांचे निधन झाले. पेशवे ब्रिटिश युतीने आंग्रे कुळाचा पराभव केल्यानंतर 1756मध्ये किल्ल्यावरील आंग्रेंचं नियंत्रण संपले. इसवी सन 1818मध्ये विजयदुर्ग पूर्णपणे ब्रिटिश साम्राज्याच्या ताब्यात गेला. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांनी या किल्ल्याचा वापर एक तळ म्हणून केला. कोकणच्या निळ्याशार सागरात अभिमानाने उभा असलेला विजयदुर्ग किल्ला हा पराक्रम, धैर्य आणि समुद्री सामर्थ्याचा जिवंत साक्षीदार आहे. पूर्वेचा जिब्राल्टर म्हणून ओळखला जाणारा हा विजयदुर्ग किल्ला भारताच्या समृद्ध इतिहासाची आणि मराठा योद्ध्यांच्या शौर्याची आठवण करून देतो. या किल्ल्याचे उत्तरेकडून मुख्य प्रवेशद्वार आहे. या स्फूर्तिदायक विजयदुर्गाची सुरुवात होते ती गोमुख दरवाजापासून. मुख्य मार्ग हा खुश्कीचा मार्ग असल्याने याला पडकोट खुश्क असे नाव आहे. हा मार्ग जांभ्या दगडातील आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने हा दरवाजा वळणावळणाचा आहे. दरवाजाबाहेर पूर्वी मोठा खंदक होता. इथून कुणी प्रवेश करू नये म्हणून या दरवाजासमोर डावीकडे समुद्र किनाऱ्यापर्यंत हा खंदक खणलेला होता. खंदकाने जमिनीच्या बाजूने किल्ल्याची तटबंदी व्यवस्थित संरक्षित केलेली होती. या खंदकामुळे तटाला भिडणे शत्रूला कठीण जात होत होते.
पूर्वी किल्ल्याच्या चारही बाजूने समुद्राचे पाणी होते, पण आज मातीचा भराव टाकून हा रस्ता नंतर करण्यात आला. खुश्कीच्या मार्गातून आत गेल्यावर मारुतीचे मंदिर लागते. त्यानंतर किल्ल्यात प्रवेश करताना सुरुवातीला जिभीचा दरवाजा लागतो. 17व्या शतकात या परिसरात जिभी म्हणत. जिभी म्हणजे किल्ल्याच्या मुख्य दरवाजापुढे बांधलेला चौबुर्जी. जिभीच्या दरवाजातून पुढे गेल्यावर यशवंत महाद्वाराच्या पायऱ्या लागतात. हाच दिंडी दरवाजा. दिंडी दरवाजावरील भागात नगारखाना होता. नगारखोलीच्या खाली डावीकडे जिना आहे. ध्वजस्तंभाजवळ जाणाऱ्या घाटीच्या पायथ्याशी एक वास्तू आहे. हा खलबतखाना. वास्तुशास्त्राचा व्यवस्थित अभ्यास करून या खलबतखान्याची रचना करण्यात आलेली आहे.
या वास्तूला पूर्वी दरवाजा होता. आता तो अस्तित्वात नाही. आत चाललेली गुप्त बोलणी बाहेरच्या व्यक्तीला अजिबात ऐकायला येत नसत. ज्या ठिकाणी दरबार भरला जात असे त्याला सदर असे नाव आहे. आयताकृती असणाऱ्या या हॉलमध्ये अगदी शेवटच्या सैनिकालाही स्पष्ट आवाज ऐकू यायचा. याबरोबर भुयारातून जाणारा बुरुज, पेशवेकालीन वाड्याकडे जाणारे भुयार, भवानी मातेचे मंदिर, सैनिकांची निवासस्थाने आदी अनेक वास्तूंमुळे विजयदुर्ग किल्ला आजही आपल्या ऐतिहासिक आठवणी सांगत उभा आहे. या किल्ल्याचा आणखी एक रहस्यमय भाग म्हणजे समुद्राखालील गुप्त बोगदा. सुमारे 200 मीटर लांबीचा हा बोगदा संकटसमयी सुरक्षित मार्ग होता. तटबंदीतून दिसणारे टोकाचे बुरुज आणि गडावरचे टेहाळणी मनोरे अजूनही मराठ्यांच्या सागरी वर्चस्वाची साक्ष देतात. येथील धान्य कोठारे, शस्त्रसाठ्यांच्या खोल्या आणि गोड्या पाण्याचे तलाव गडाच्या आत्मनिर्भरतेची जाणीव करून देतात. इथल्या विशाल तटबंदीवर चढण्याचा अनुभव भन्नाट आहे. उंच कड्यावरून दिसणारा अथांग समुद्र अविस्मरणीय दृश्य देतो. किल्ल्याच्या आत शांत रमणाऱ्या रामेश्वर मंदिरात नतमस्तक होताच मनाला वेगळाच अनुभव मिळतो. नंतर नजर पडते त्या जुन्या जाणत्या तोफांवर, ज्या आजही इतिहासाच्या रणसंग्रामाची आठवण करून देतात. विजयदुर्गाचे आणखी एक रहस्य सांगायचे तर महाराजांनी किल्ल्यासमोरील खोल पाण्यात बांधलेली भिंत. त्याचे असे की एकदा इंग्रजांनी विजयदुर्ग जिंकण्यासाठी 3 युद्धनौका आणि सैन्य घेऊन स्वारी केली. जलदुर्ग जिंकायचा म्हणजे त्यावर आधी तोफांचा भडीमार करून मग किल्ल्यावर चढाई करायची असा मनसुबा होता. पण एक एक करून तीनही युद्धनौका बुडाल्या. त्याचे कारण विजयदुर्गाच्या सभोवताली असणारी जाडजूड भिंत. ही भिंत इतकी खोल आहे की ती ओहोटीतही पाण्याच्या वर दिसत नाही. स्वराज्याच्या आरमाराची जहाजं, गलबतं, मचवे वगैरे ह्या भिंतीवरून सहज येत जात करतात. कारण त्यांचे तळ उथळ आणि सपाट होते. याविरुद्ध इंग्रजांच्या जहाजाचे तळ निमुळते आणि खोल असत. म्हणून पाश्चिमात्यांची जहाजं गडाजवळ येऊन त्या भिंतीला धडकून पाण्यात बुडून जात. समुद्राच्या तळाशी असणाऱ्या भिंतीमुळे विजयदुर्ग अभेद्य राहिला. विजयदुर्ग किल्ला हा मराठा साम्राज्याच्या लष्करी शक्तीचे आणि रणनीतिक कौशल्याचे प्रतीक म्हणून उभा आहे. त्याच्या अजिंक्य भिंती, विशाल बुरुज आणि कल्पक रचना काळाच्या कसोटीवर टिकून आहेत. हा किल्ला साम्राज्याचा उदय आणि पतनाचा आणि असंख्य योद्ध्यांच्या शौर्याचा साक्षीदार आहे. इतिहासात रुची असणाऱ्यांसाठी हा किल्ला एक खजिना आहे. निसर्गप्रेमींसाठी हा किल्ला पर्वणीच आहे. समुद्राच्या लाटांमध्ये तो उभा असल्याने तेथून दिसणारा नजारा मंत्रमुग्ध करतो. अथांग निळाशार समुद्र, खाडीच्या वळणावर पडणारे उन्हाचे प्रतिबिंब आणि सभोवतालची हिरवाई या साऱ्यांचा मिलाफ मन मोहून टाकतो. अशा या किल्ल्याला भेट द्यायला नक्की या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या किल्ल्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोच्या यादीत मानांकन मिळालेले आहे. अशा या किल्ल्याला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च या महिन्यादरम्यान नक्की या भेटायला. चला तर पुन्हा भेटूया नवीन अशा एका जलदुर्गावर. तोपर्यंत नमस्कार.